आरोग्य शिक्षण विभागात आपण तळागाळात गोरगरिबांचे काम पाहतो आणि तुमच्या समस्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध असल्याने अर्थसंकल्पीय अधिवेशनात तुमच्या विषय मार्गी लावू असे ठोस आश्वासन आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी दिले आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी युनियन शाखा खामगावच्या अंगणवाडी सेविकांनी भाजप कार्यालयात आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्यासमोर आपल्या व्यथा मांडल्यात. यावेळी आकाश फुंडकर यांनी सांगितले की आरोग्य, शिक्षण व इतर क्षेत्रातही कमी मोबदल्यात उत्तम काम आपण करतात. कोरोनातही तुम्ही आपलं घरदार सोडून चांगलं काम केलं. तुमची व्यथा मी जाणतो, त्याचप्रमाणे सरकारसुद्धा जाणते. नुकत्याच झालेल्या हिवाळी अधिवेशनात आपल्या मागण्या मीच नव्हे तर सर्व पक्षाच्या आमदारांनी मांडल्या. आपण मागण्या आपल्या मागण्या रास्त असून महायुती सरकारने या आधी आपल्या मागण्या मान्य केल्या आहेत. यासुद्धा मंजूर करण्यासाठी ते सकारात्मक आहे. तुमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करणार. मागण्या या आर्थिक बाबी संदर्भात असल्याने त्या येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात नक्की मंजूर करू अशी ग्वाही ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी अंगणवाडी सेविका व कर्मचाऱ्यांना दिली. या प्रसंगी अंगणवाडी सेविका कर्मचारी संघटनेचे तालुका अध्यक्ष शिल्पाताई भोरे, उपाध्यक्ष ज्योतिताई जुमळे, सचिव गीताताई नवथळे तसेच अंगणवाडी सेविका व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुमच्या मागण्या ताईंनी म्हटलं की तीन आमदारांनी मांडल्या. मी कालही या ताईंना सांगितलं, या तिघी जणी आल्या होत्या. खरं तर विधानसभेच्या कामकाजाची एक पद्धत असते, मग त्यात दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार विधानसभेत आहे, सत्तर आमदार विधान परिषदेत आहे आणि प्रत्येकच जण त्याचं बोलणं मीडिया दाखवते अशातला भाग नसते. पण मी तुम्हाला सर्व पक्षीय आमदारांच्या वतीने सांगतो, सर्व पक्षीय म्हणजे मी काँग्रेसचा विरोध करतो किंवा त्यांनी तुमची बाजू घेतली नाही असं नाही. सर्व पक्षीय आमदार सगळेजण हे तुमच्या पाठीशी आहेत, सगळेजण तुमच्याबद्दल बोलतात, सगळेजण तुमच्याबद्दल बाजू मांडतात, सगळेजण. मी कोणत्याही आमदाराचा विरोध करणार नाही, कोणत्याही पक्षाचा विरोध करणार नाही आणि आम्ही तुमचं दुःख जवळून पाहतो.
बोल नका मग.
शेवटी हे आपल्याला सांगायची गरज नाही आहे, हे प्रत्येकाच्या मनात बसलेलं आहे की कोरोनामध्ये तुमचं योगदान काय आहे. बापाला त्याचा सख्खा पोरगा हात लावत नव्हता तेव्हा तुम्ही जाऊन चाचण्या केल्या, एवढं मोठं काम कोणी नाही केलं. आणि तुम्ही होत्या आशा वर्कर होत्या म्हणून आपण भारत देश सुरक्षित राहिला, सगळे लोक सुरक्षित राहिले. आज लहान मुलांना वाढवण्याचं काम, त्यांचं आहार त्यांना देण्याचं काम, इतकं मोठं काम तुम्ही करता. आपल्या ज्या मागण्या आहेत त्या आम्ही सतत शासनाकडे मांडतोय. मध्यंतरीच्या काळात आपल्या शासनाने हे अनुदान वाढवलं, आता आपली मागणी जी आहे ती सुद्धा आम्ही शासनाकडे मांडली आणि नुसतं विधानसभेत नाही, आम्ही आमच्या पक्षाची जी मिटिंग होते की समजा आमच्या पक्षाने आमच्या एकशे पाच आमदारांना बोलवलं तर त्यात सुद्धा आम्ही हे मांडत असतो की हा मुद्दा आपण पहिले हाताशी घेतला पाहिजे.
नोव्हेंबरमध्ये सहा नोव्हेंबरला असं निवेदन दिलं होतं की आमच्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर चार डिसेंबरपासून आम्ही संपावर जाणार आहे, परंतु आमच्या संपाचा किंवा आमच्या मागण्यांचा कुठलाही विचार केलेला नाही आहे. त्यानंतर आम्ही चार डिसेंबरपासून संपावर आलेलो आहोत. त्यानंतर अधिवेशन होतं, हिवाळी अधिवेशन. दहा दिवसाच्या हिवाळी अधिवेशनमध्ये आमचा कुठलाही विषय घेतलेला नाही, कोणत्याही आमदार साहेबांनी बोललेला नाही. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमधून फक्त तीन आमदार आमच्याविषयी बोलले. म्हणून आज महाराष्ट्रभर आम्ही सर्व अंगणवाडी सेविका आपण प्रत्येक आमदाराच्या कार्यालयावर आमचं आंदोलन घेऊन आलेलो आहोत. त्यासोबतच रुबल अग्रवाल मॅडम यांनी एक पत्रक काढलं, ते पत्रक आमच्या विरोधात आहे. त्यामुळे त्या पत्रकाच्या याच्यानुसार आम्ही त्या पत्रकाची होळी केली. त्याचप्रमाणे आज आम्ही आमदार साहेबांच्या इथं आंदोलन घेऊन आलेलो आहे. परत आमचं एक तारीखला जेलभरो आंदोलन आहे. आम्ही असं तीव्र याच्या प्र-, अशा प्रकारे तीव्र आंदोलन करणार आहे. जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर याहीपेक्षा आम्ही तीव्र आंदोलन करीन, मग कुठल्याही स्थळाला गेलं तरी चालेल.